गुड मॉर्निंग, सुप्रभात शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी कट्टा या चॅनलमध्ये. तर आज आलो आहे आपण सांगोला बाजारामध्ये. तर सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही बघू शकता बाजार सांगोला बाजारातील सर्व गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या आठवडे बाजार पाहायला मिळतील. त्यात सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार असेल, बारामती बाजार आहे, सर्व आठवडे बाजार पाहण्यासाठी कृषी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील हेही कमेंट करून सांगा, आपण तसे व्हिडिओ बनवत जाऊ. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय हे बी कमेंट करून सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ओ नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार हो. सदाशिवनगर.
सदाशिवनगर का? किती वेळ त्याची?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हां.
किती दिवस टायमिंग आहे?
गेली आहे.
वेले का? काय खाली कधी विले?
खाली कालवड आहे. काल रात गेली.
रात्री विले का? किती निघाला चिक?
निघाला सहा लिटर. सहा लिटर.
सहा लिटर का? दाताला कसे?
सहा.
सहा दात आहे. काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सांगा अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठरा पाच हजार तीन पाच हजार तीन.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठरा पाच हजार तीन. ही किती वेताचे?
ती त्यांची आहे, ती मला नाही सांग.
ओ नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. तांबुआ तांबुआ.
थांबवा. किती वेताची?
पहिल्यावर आहे.
पहिल्या रोय का? किती दिवस टायमिंग आहे?
तिला पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टायमिंग आहे. काय चालेल पहिल्या रोला येता?
पहिला रोल चालेल सात आठ सात आठ आठ लिटर.
आठ लिटर चालेल. दाताला कसे?
चौशे आहे.
चौशे काय? काय किंमत सांगितली?
किंमत सांगतो पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर एकतीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर एकतीस. काय कमी जास्त होईल का?
होईल की.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
हो
हे समोरचे कोण तुमच्याकडेच आहे?
हो, समोरची आपल्या सगळ्या हे आपल्या जायच्या खाल्ल्या.
ही किती वेताचे?
तुमची पहिला रोज आहे त्या भाड्याचा.
हे पहिला रोज आहे. किती दिवस टायमिंग आहे?
ती तेवढी एक दुसऱ्या येताची पण तिला अजून दहा बारा दिवस टाइम आहे.
ही किती, हिला किती दिवस टायमिंग आहे? दहा बारा दिवस का?
हम्म.
दाताला कशी?
चार दात आहे ही बी.
चार दात आहे का? काय किंमत सांगितली हिची?
तिची एक दहा सांगतोय.
पहिल्या रोजी एक दहा.
हा, दे घ्यायची होईल कमी जास्त काय.
दे घ्यायची काय? बर. ही किती वेत आहे समोरची?
पहिला रोज आहे ती बी.
ही बी पहिल्या रोज आहे का? चौशे.
चौशीच आहे.
हिला किती दिवस टायमिंग आहे?
तिला पंधरा दिवस टाइम आहे अजून.
पंधरा दिवस टायमिंग आहे का? हिची काय सांगताय किंमत?
तिची बी एकवीस.
एक वीस का? ही समोरची एक चाळीस.
तिची एक चाळीस.
ही किती वेताची?
ती दुसऱ्यांदा आहे.
पहिल्या वेताला काय चालली?
ती आठ चौदा लिटर एका टायमाला चालली.
एका टायमाला चौदा लिटर का?
चौदा अठ्ठावीस लिटर दोन टाइमचे.
दोन टायमाचा अठ्ठावीस लिटर.
हा, तिची एक चाळीस.
काय किंमत सांगितली हिची? एक चाळीस. ठीक आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो.
पहिलं वेताची गाय आहे ही. ह्याची काय सांगितली?
हा, एकवीस एकवीस एकवीस
एक वीस. ही दुसऱ्या वेताचीला एक चाळीस.
एक चाळीस
पहिल्या रोला एक दहा.
एक दहा
ही ही बी पहिल्या रोज आहे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हा, पंच्याऐंशी.
मोबाईल मोबाईल नंबर सांगा तुमचा.
खाली आहे ते इकडं अजून. सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर एकतीस एकतीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर अश एकतीस. ठीक आहे. सांगोला बाजार सोडून कुठे मिळतील काय तुमच्याकडं?
आपल्या घरी.
घरी. ठीक आहे, चालतं. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
माळशिरस.
माळशिरसचा आहे. किती वेताची?
उमरे गाव. पहिला आहे.
पहिला रोय का?
चार दात आहे.
किती दिवस टायमिंग आहे?
आता आधी सात तारीख आहे.
सात तारीख आहे का? किती जात आहे म्हणला?
चार दात आहे, चार दात.
काय किंमत सांगितली?
तिची किंमत आहे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये का? दे घ्यायची.
काय बा हिशोब बाबा, बैठकीला बसल्यावर काय होईल ते शेतकरी.
शेतकरी वापर आहे. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव झिरो चार झिरो सात झिरो सात पंच्याहत्तर बारा पंच्याहत्तर बारा.
शहाण्णव झिरो चार झिरो सात पंच्याहत्तर बहात्तर पंच्याहत्तर बारा.
हां.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बाळवणी शेंडवाडे.
किती वेताची?
पहिल्यावर आदत आहे.
पहिल्या रो आदत आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
दहा दिवस टायमिंग आहे.
दहा दिवस गेले का? काय किंमत सांगताय?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये सांगितली का? दे घ्यायची.
लई ऐंशी बरोबर.
होय. मग नंबर सांगाय मग.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्केचाळीस पंधरा चौऱ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्केचाळीस पंधरा चौऱ्याण्णव. ठीक आहे. आदत आहे का?
आदत आहे.
हो नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
एखतपूर.
एखतपूरचा आहे का? किती वेताची?
दुसरा आहे, पहिला रे.
दुसरा आहे का? पहिला रो. किती दिवस टायमिंग आहे?
बारा तारीख आहे.
बारा तारीख आहे का? काय किंमत सांगितली?
हिची एक पाच.
एक पाच का? दे घ्यायची काय होईल का?
नव्वद हजार रुपयाला फायनल.
होय, ठीक आहे. ही किती वेताची?
काय जाते दुसऱ्या येतात.
सायदाते का दुसऱ्या वेताचे?
हां,
किती दिवस टायमिंग आहे हिला?
हिची दहा तारीख आहे.
दहा तारीख आहे. पहिल्या रोज काय चालली?
पहिल्याला बारा तेरा बारा तेरा चाललंय.
बारा तेरा बारा तेरा चालली आहे.
हां, हिची नव्वद हजार रुपये.
हिची काय किंमत सांगताय? नव्वद हजार रुपये सांगितली का?
पंच्याऐंशीला फायनल हिची.
पंच्याऐंशीला फायनल द्यायची आहे. बघू शकताय दुसऱ्या वेताची. किती चालू आहे दूध?
नाही, वे नऊ आहे दुसऱ्या येताला. अकरा बारा अकरा बारा पहिल्याला चाललंय.
अकरा बारा अकरा बारा. काय किंमत सांगितली हिची?
हिची पंच्याऐंशी हजार फायनल.
पंच्याऐंशी हजार फायनल. आणि ही हिची काय सांगितली? ही किती वेताची?
नव्वद हजार. ही पहिला आहे, दोन दात.
हे पहिल्या रो दोन दात. हिची काय सांगितली?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
शहाण्णव पासष्ट
शहाण्णव पासष्ट त्रेपन्न एकसष्ट नव्वद.
त्रेपन्न एकसष्ट नव्वद.
ठीक आहे. सांगोला बाजार सोडून कुठे मिळतील काय?
एकतपूरमध्ये.
एखतपूरला. ठीक आहे.
किती दिवस टायमिंग आहे म्हणला?
पंचवीस दिवस.
पंचवीस दिवस का? काय चालेल रे?
हा, दुधाला पंचवीस चालली.
काय चालेल? हां, पंचवीस चालेल का? ठीक आहे. काय किंमत सांगितली?
एक दहा.
एक दहा. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी शेहेचाळीस पन्नास ऐंशी.
ऐंशी ऐंशी शेहेचाळीस पन्नास ऐंशी. ठीक आहे. शेतकरी व्यापारी? शेतकरी का? ठीक आहे. ओ नमस्कार, कुठल्या गावचं आहे? पूर्णवरचं आहे का? किती वेळ त्याची?
दुसऱ्या.
दुसरे का? पहिल्या वेताला काय चालली?
आठ नऊ आठ नऊ चालू.
आठ नऊ आठ नऊ का? दाताला कसे?
सात
साय दात आहे का? किती दिवस टायमिंग आहे हिला?
नऊ दहा दिवस.
नऊ दहा दिवस का? काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार का? व्यवहार बसल्यावर काय कमी जास्त होईल? शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? मोबाईल नंबर सांगाय मग.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तीस एकोणऐंशी दहा.
तीस एकोणऐंशी दहा.
हो नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. कवठे मंगा.
कवठे मंकळ का? किती वेत?
सलगरे सलगरे आहे, तालुका मिरज येतोय आपला.
तालुका मिरज येतोय का? किती वेताची?
दुसऱ्यांदा व्याज झाला.
दुसऱ्यांदा वेळ झाली का? किती दिवस टायमिंग आहे?
अजून नऊ तारीख आहे त्याची.
नऊ दिवस. नऊ दिवस आहे का?
नऊ दिवस आणि वरचे दिवस काय असेल, दहा अकरा दिवस अजून गेले.
बरं बरं. दहा अकरा दिवस गेले का? दाताला कशी?
दाताला सात दात संपून पाडून उगवले.
बरं. किती वेताची म्हणला?
दुसऱ्याच येताच्या.
दुसऱ्या वेताची. पहिल्या वेताला काय चालली?
अकरा अकरा चाललेले आहे पहिला राव.
अकरा अकरा चालली का? काय किंमत सांगताय?
त्याची एक पंचवीस सांगतोय ना.
एक पंचवीस का? मोबाईल नंबर सांगाय तुमचा मग.
नव्याण्णव तेवीस पंच्याऐंशी पंच्याहत्तर नव्वद.
नव्याण्णव तेवीस पंच्याऐंशी पंच्याहत्तर नव्वद. ठीक आहे. बघू शकता शेतकरी मी दुसऱ्या वेताची गाय. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. खानापुरी.
कानापुरी का? किती वेताची?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दुसऱ्या वेताला काय चालले?
हे अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस लिटर चालले का?
हा, दाताला कडदात करते.
दाताला कशी आता ही? कडदात करते का? किती झालं आता ही?
अठ्ठावीस तीस लिटर पिळते.
अठ्ठावीस तीस लिटर. काय किंमत सांगताय?
तिचं एकतीस सांग.
एक लाख तीस हजार रुपये. बघू शकता शेतकरी मित्रांनो, कास वगैरे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस अठ्ठावन्न बेचाळीस अठ्ठ्याण्णव.
नव्वद बावीस अठ्ठावन्न बेचाळीस अठ्ठ्याण्णव. ही किती वेताची?
हे पहिल्यांदा आहे.
पहिले वेताची आहे का? हिला किती दिवस टायमिंग आहे?
तिला दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस आहे का? कसे आहे दाताला?
चार दात आहे, चार.
चार दात आहे का? काय किंमत सांगताय पहिल्या रोला?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. काय चालेल?
चालेल की अठरा वीस लिटर चालेल.
वीस लिटर चालेल का? ठीक आहे. सांगोला बाजार सोडून कुठे मिळते तुमच्याकडे काय?
मोडले.
मोडनिंब बाजार.
बाजारला हा आणि घरी हा करून.
घर घरून मिळतील का? पत्ता सांगा एकदा.
मग नाव सांगायचं.
हां, पत्ता सांगा टोटल तुमचा.
बाळासाहेब अर्जुन काळेल.
हां.
मुक्काम पोस्ट कानापुरी, तालुका पंढरपूर.
तालुका पंढरपूर. ठीक आहे.
काय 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 बघायला.